नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की घर घेताना किंवा एखादा प्लॉट घेताना, वास्तू घेताना मुख्य अशा दोन आकृती आहेत असे प्लॉट घेऊ नये, त्यामुळे आपल्याला भयंकर अशा परिस्थितीला तोंड द्यावे लागते. तर जाणून घ्या त्या आकृती. त्रिकोण असलेला प्लॉट, जमिनीला कोस असलेला प्लॉट किंवा एक कोना कट झालेला प्लॉट, कुठेतरी मध्येच एखादा कोपरा कट झालेला प्लॉट, असे प्लॉट त्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक परिस्थितीला तोंड द्यावे लागते. त्या घरामध्ये आपल्याला शांत झोप लागत नाही, आजारपण, शारीरिक त्रास संभवतात. अशा वास्तूमध्ये आपण वास्तुशांती, वास्तू उपाय, होम हवन इत्यादी पर्याय करूनही त्या वास्तूमध्ये आपल्याला विशेष असे फल प्राप्त होत नाही. त्यामुळे असे आकार असलेले प्लॉट किंवा अशा वास्तू आपण घेण्यासाठी टाळावे.